कोल्हापूर येथे चालू असलेल्या सतेज कृषी प्रदर्शनामध्ये बऱ्याच महिला बचत गटाने देखील आपण तयार केलेले कृषी प्रॉडक्ट्स आणलेले होते आणि यामध्ये सेंद्रिय गूळ, काकवी तसेच राजगिरा लाडू, नाचण्याचे पापड हे देखील पदार्थ आणलेले होते आणि काही वनौषधी तसेच काही औषधी तेले ह्याचे देखील उत्पादन बचत गट करत असून शेतकऱ्यांना उपयुक्त अशा विविध वस्तू या प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या होत्या. आणि महिला असल्या तरी आम्ही महिला असून देखील आम्ही कोणती कुठेही मागे नाही, आम्ही विविध प्रकारची उत्पादने करू शकतो आणि त्याची विक्री देखील प्रदर्शनात करू शकतो, हे येथील महिलांनी दाखवून दिलेले आहे. आणि असाच एक महिला गट, या गटाला आम्ही व्हिजिट दिली. सौ अर्चना त्यांनी आणलेल्या उत्पादनाबद्दल काय सांगतात ते आपण पाहू.
नमस्कार. नमस्कार.
मोठ्यानं जरा बोला. हां.
नमस्कार, मी अर्चना चंद्रकांत सूर्यवंशी, पाडळी. नमस्कार, मी अर्चना चंद्रकांत सूर्यवंशी, पाडळी खुर्द येथून आली आहे, तालुका करवीर. मी अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र बालिंगा येथून आली आहे. माझ्या विठू हां, विठू माऊली स्वयंसहायता महिला बचत गट.
विठुमाऊली स्वयंसहाय्य महिला बचत गट. नाही, तुमचे प्रॉडक्ट्स काय काय आणले?
माझे प्रॉडक्ट्स आहेत गूळ,
सेंद्रिय गुळ आहे का?
सेंद्रिय गूळ, साधा गूळ, विदाऊट केमिकल गूळ, काकवी, राजगिरा लाडू, नाचणी पापड आहे.
बर. हे नाचणी पापड
हां,
आणि सेंद्रिय गुळ म्हणजे विदाऊट केमिकल आहे. कसा किलो?
विदाऊट केमिकल वेगळा. सेंद्रिय 90 रुपये किलो आहे आणि विदाऊट केमिकल 60 रुपये किलो आहे.
आणि हे काय काकवी आहे काय?
काकवी आहे, काकवी 90 रुपयाला आहे आणि राजगिरा लाडू आहे, पुन्हा गरम मसाला आहे.
बर. हा गरम मसाला.
हां, आणखीन हे देशी गाईच्या गोमूत्रापासून बनवलेले केश तेल आहे, शॅम्पू आहे, नस्य तेल आहे, अजून गोअर्क वगैरे पण आहे आमच्याकडे.
आणि हे काय आहे? ते यायचं आहे अजून.
हो, यायचं.
पण ह्या तेलाचा काय उपयोग?
हे केस काळे राहण्यास मदत होते. जरी आपण कायम वापरत राहिलो, केस काळे, कोंडा निघून जातो या तेलामुळे. पुन्हा शॅम्पूसुद्धा कोंडा कमी होतो शॅम्पूने, केस मऊ राहतात.
बर.
नस्य तेलाचा उपयोग नाकाचं हाड वाढलेलं कमी होतं.
हे काय? हां,
हां, हे नस्य तेल आहे, हे नाकाचं हाड वाढलेलं कमी होतं. पुन्हा मानेपासून वरचे आजार म्हणजे कान दुखणे, दाढ दुखणे, डोळे दुखणे, यासाठी हां एकाच ह्याच्यावरती ते उपयोगी आहे नस्य.
हे सगळे कमी होण्यासाठी. बरोबर. आणि किती जण काम करता तुम्ही? किती महिला?
आम्ही दोघी, म्हणजे माझे जाऊबाई आणि मी.
पाडळी खुर्दच आहेत प्रॉपर.
हो, दोघी घरी आम्ही करतो, ते घरीच करतो आम्ही.
चालेल, छान आहे.
अजून आमच्या आता अवेलेबल नाही आहे म्हणून आणलेलं आहे.
हे नाचणी पापड आहेत ना?
हां, नाचणी पापड आहे आमच्याकडे, उडीद पापड मिळतात, शाबू सांडगे, शाबूचे पापड, पुन्हा कुरवड्या, सालपापडी, हंडी पापड, तिखट सांडगे.
बरं. सगळे मिळेल.
या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना लागणाऱ्या तसेच शेतकऱ्यांनी उत्पादन केलेले बरेचसे प्रॉडक्ट्स विक्रीसाठी ठेवण्यात आलेले होते आणि त्याचा बऱ्याच लोकांनी फायदा घेतला.